दृकश्राव्य माध्यमांचा जर विचार केला, आधी सुरुवातीला सी डीचा जमाना होता, कॅसेटचा जमाना होता, त्यावेळेला भरपूर कॅसेट तयार झाल्यात आणि आता मेल, इंटरनेट आणि यामुळे जो अहिराणीचा भरभराट होऊ घातली आहे, मराठीच्या ती एक पाऊल पुढे गेली आहे. मराठीतून दिवसाकाठी आठ व्हिडिओ होत असतील तर अहिराणीतून दिवसाकाठी सोळा व्हिडिओ होत आहेत यूट्यूबवर. म्हणजे अहिराणीची ही जी वाटचाल आहे मराठीच्याही पुढे आहे. आणि नेमकी ही भीती आता वाटते, मराठीकडे दुर्लक्ष होतंय का? एवढंच नाही तर अहिराणीमध्ये आता तुम्ही ऐकलं असेल, कॅलेंडर, दिनदर्शिकासुद्धा अहिराणीतून छापायला लागल्यात. एवढंच नाही, गावागावातून लग्नपत्रिकाही अहिराणीतून छापायला लागल्यात. मग यामुळे या सगळ्या मराठी भाषिकांना जेव्हा तुम्ही बोलींना गावंढळ म्हणणार, अव्हेरणार, त्यावेळेला या बोली आणखी उभ्या राहणार, बोली मरणार नाहीत, त्या आणखी फिनिक्ससारख्या उभ्या राहणार आणि स्वतःचं स्वतः जपण्याचा प्रयत्न करतील. यासाठी मला एकच म्हणायचं आहे की तुम्हाला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा हवा ना, मग या सगळ्या बोलींना तुम्ही कवेत घ्या. आता जी सुरुवात केली अमळनेरपासून, ही सुरुवात नेहमीसाठी ठेवा. यामुळे काय होणार आहे, तुमचा शब्दसाठा हा कित्येक पटीने वाढेल. कोयपनं या शब्दाला विदर्भातला अर्थ काय आहे, खानदेशातला अर्थ काय आहे तो दिला जाईल. डवरणं या शब्दाला, एवढंच नाही हो, एक वेळ मी आवा शब्दाचे अर्थ लिहिले होते. बी जे पीचा एक कार्यकर्ता माझ्यावर सरफडला ना, अरे म्हणे तुम्ही प्राध्यापक आहात की मास्तराचं काय, हे काय संस्कार आहेत का, हे काय असं तुम्ही लिहिता का? आवा विदर्भामध्ये शब्द आहे भातकं किंवा खाऊ, लहान मुलांना जो खाऊ देतो, लहान मुलं जर रडायला लागली तर त्याला आपण सहज म्हणतो आवा दे त्याला. पण विद खानदेशमध्ये आवा म्हणजे बोळके भांडण्याची भाजण्याची ती भट्टी, कुंभाराची भट्टी, मोठा हा जो जाळ करून त्यामध्ये मडके भाजले जातात, ती भट्टी म्हणजे आवा. मोठी चूल लग्न कार्याच्या वेळेस केली जाणारी किंवा मडके भाजण्याची भट्टी. पण मराठवाड्यामध्ये आवा म्हणजे वेश्या. म्हणून तो कार्यकर्ता चरफडला. अरे म्हटलं तुझ्याकडे जर समजा सुनबाई विदर्भातली केली तू आणि मुलं रडत असेल, सुनबाईने म्हटलं त्या पोराला आवा द्या, याच्यासाठी तुम्हाला राजकारण करायचं असेल.